धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर हे ट्विट केलंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालेलं आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं आहे. तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी मला दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी आपल्या राजीनाम्यानंतर हे पहिलं ट्विट केलेलं आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच माझीही मागणी आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंचं पहिलं ट्विट. वैद्यकीय कारणामुळे मी माझा राजीनामा दिलाय असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मला उपचाराकरता डॉक्टरांनी सल्ला दिलाय, त्यामुळे मी वैद्यकीय कारणामुळे मंत्रिमंडळातून राजीनामा देतो आहे. हे पहिलं ट्विट धनंजय मुंडेंनी केलं आणि ते सुद्धा वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा दिला असं त्यांचं म्हणणं आहे. उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, एवढा सगळा गदारोळ महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ते फोटो आणि व्हिडिओ आल्यानंतर तर अधिक कालवाकालव झालेली आहे बीडमध्ये, मस्साजोगमध्ये आणि महाराष्ट्रात. धनंजय मुंडे राजीनामा देतात आणि पहिलं ट्विट मधलं त्यांचं वाक्य आहे की वैद्यकीय कारणास्तव ते राजीनामा देत आहेत. काय सांगाल?
खरं तर एक संतापाची लाट जी आहे ती महाराष्ट्र जनतेमध्ये आपल्याला पाहायला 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 मिळते. काल ज्या प्रकारे जे आहे ते सगळे कृत्य करताना काही जे बीडमधले नागरिक.
उदय, काही क्षणासाठी तुला थांबवते, तुझा सलग आवाज आमच्यापर्यंत येत नाहीये. हे पहिलं ट्विट आहे धनंजय मुंडेंचा राजीनामा दिल्यानंतरचं आणि या पहिल्या ट्विटमध्ये सुद्धा ते असं म्हणतायत की माझी प्रकृती ठीक नसल्याने मला उपचार घ्यायचे आहेत, पुढचे काही दिवस मी उपचार घेणार आहे आणि म्हणून मी राजीनामा देतोय, वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतोय असं धनंजय मुंडे म्हणतायत. एका बाजूला नैतिकतेच्या पातळीवर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असं सरकारमधलेच नेते म्हणतायत आणि दुसरीकडे ते स्वतः असं म्हणतायत की वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून राजीनामा देतोय. उदय आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत पुन्हा. उदय, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय आणि राजीनामा दिल्यानंतरचं त्यांचं हे पहिलं ट्विट. त्यांच्या पहिल्या ट्विटमध्ये वाक्य आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी माझी पहिल्या दिवसापासूनची मागणी होती, अजूनही तीच मागणी आहे. आणि दुसरीकडे ते असं म्हणतायत की मी वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिलेला आहे, मला आराम करायचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय आणि मी वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देतो असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी कुठेही याचा उल्लेख केलेला नाहीये त्यांच्या ट्विटमध्ये की नैतिकतेच्या कारणास्तव मी राजीनामा देतोय, आता जे काही माझ्या विरोधात सगळं रान उठलेलं आहे त्याचा आदर करून मी राजीनामा देतोय. धनंजय मुंडे यांनी म्हटलंय की वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतोय. समोर आलेले फोटो हे सुन्न करणारे आहेत, खिन्न करणारे आहेत असं त्यांनी म्हटलंय, पण वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतो असं त्यांचं म्हणणं आहे. कुठेही त्यांनी उल्लेख या विषयाचा केलेला नाही, या गोष्टीचा केलेला नाही की आता जे काही माझ्या विरोधातलं सगळं वातावरण उभं आहे, मला सहआरोपी करा असं म्हणून जो आवाज उठतो आहे त्या सगळ्याला बघून, त्या सगळ्याचा विचार करून मी नैतिक कारणामुळे राजीनामा देतो असं त्यांनी कुठेही म्हटलं नाहीये. त्यांनी असं म्हटलंय की वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राजीनामा धनंजय मुंडेंनी दिला पाहिजे असा आदेश कदाचित दिला कालच्या झालेल्या अजित पवारांच्या निवासस्थानातल्या बैठकीत आणि आणि त्यानंतर धनंजय मुंडेंनी खरं तर सकाळी राजीनामा दिलेला आहे, तो मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला देखील आणि राज्यपालांकडे पाठवलाय.
की यामध्ये कुणालाही माफी मिळणार नाही. त्या पद्धतीने तपास चाललेला आहे, चार्जशीट दाखल झालेला आहे आणि आता त्याचा रेग्युलर जी काही ट्रायल होईल त्यामध्ये जो आरोपी निष्पन्न होईल त्याला न्यायालय जी शिक्षा देईल ती सर्वांना मान्य करावं लागेल. परंतु या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचं नाव वारंवार घेतलं जात होतं. धनंजय मुंडेसुद्धा त्याचा आका आहे वगैरे वगैरे नावं त्याला लावल्या जात होती आणि मीडियाने सुद्धा धनंजय मुंडे आरोपी आहे असंच एकंदरीत चित्र रंगवलं होतं. परंतु आज त्या सर्व प्रकरणावर आता पडदा पडलेला आहे. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारून आता राज्यपालाकडे पाठवलेला आहे. मला वाटतं त्यांनी त्यांच्या तब्येतीचं कारण दाखवलं आहे, कारण काही का असेना, परंतु त्या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये ज्यांचा कोणाचा हात असेल त्यांना शिक्षा ही होईल हे मात्र निश्चित आहे.
राजीनामा द्यायला उशीर झालेला आहे. तीन महिने हे प्रकरण धगधगतं होतं, मात्र अद्याप असंवेदनशीलता जी आहे ती धनंजय मुंडे यांच्याकडनं दाखवण्यात आली होती. अखेर जनतेने एक आक्रोश केल्यावरती त्यांना राजीनामा द्यावा लागला.
नाही बघा, धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्याचा अधिकार हा अजितदादांना आहे.
मुख्यमंत्र्यांना आहे आणि त्या नेत्यांनी योग्य वेळी राजीनामा घ्यायचं जेव्हा ठरवलं त्या टायमाला तो राजीनामा घेतलेला आहे, म्हणून त्याच्यावर आता जास्त भाष्य करण्याचा अर्थ नाही.
धन
उशीर झालाय राजीनामा द्यायला.
नाही, त्याबद्दलचं भाष्य करण्याचा मला अधिकार नाही.
धनंजय मुंडेंना सहआरोपी करावं अशी मागणी अ, करतायत विरोधक, कारण सातपुड्यावर एक बैठक झाली होती अ, खंडणी संदर्भात, त्यामुळे एक्स्ट्रा चार्जशीट दाखल करून धनंजय मुंडे यांना आरोपी करावं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, औरंगजेब
हे बघा, ही
म्हणजे धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली.
सातपुड्यावर एक बैठक झाली.
हे बघा या त्या सगळ्या चौकशीचा भाग आहे. या चौकशीमध्ये जर असं काही घडलं असेल तर निश्चित त्याची चौकशी ती केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं तर मग न्यायालयाच्या किंवा पोलिसांच्या तपासामध्ये जर आलं तर ते सुद्धा आरोपी होऊ शकते.
आदित्य ठाकरे म्हणतायत संपूर्ण सरकार बरखास्त केलं पाहिजे, अशा पद्धतीने उशिरा राजीनामे घेतले जात आहेत.
आदित्य ठाकरे काय म्हणतात त्याला आम्ही महत्त्व देत नाही, परंतु या प्रकरणामध्ये आरोपी जो असेल त्याला शिक्षा देण्याचं काम हे सरकार करेल.
सर सर औरंगजेब को एक नेक दिल बादशाह और न जाने कई उपाधियों से कल अबू आजमी ने नवाजा, जिसके बाद एफ I R दर्ज हुई. इस तरह के वक्तव्य औरंगजेब को लेकर करना और औरंगजेब की तारीफ करना, इसे कैसे देखते हैं?
देखो, ये अबू आजमी नाम का जो इंसान है, हमारा सदस्य है विधानसभा का, लेकिन वो बेवकूफ़ी भरे बातें करते रहता है. अगर औरंगजेब अगर इतना ही नेक दिल है तो अपने बेटे का नाम औरंगजेब दो ना, किसने मना किया है? प्रशासक किसको कहते हैं? खुद के बाप को जेल में डालने वाले को प्रशासक कहते हैं? मंदिर गिराने वालों को प्रशासक कहते हैं? सौ बीबियां पालने वालों को प्रशासक कहते हैं? ये उसकी जो कि नीति थी, एक तरफ से।
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि राजीनामा दिल्यानंतर पहिलं ट्विट केलेलं आहे. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया. प्रणाली, पहिलं ट्विट केलं धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर, ते असं म्हणताय सत्सद विवेक बुद्धीला स्मरून आणि वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतोय.
कालही आपण केला होता, सांगितलं की बेल्स पॅल्सी हा आजार त्यांना झालेला त्यांना बोलण्यामध्ये अडचण होते आणि म्हणून त्यांनी प्रतिक्रिया टाळल्या. फोटो बघून व्यक्ती सतत विवेक बुद्धीला.
काही नेते असं म्हणतायत, आत्ता विधिमंडळ परिसरामध्ये सुद्धा ज्या प्रतिक्रिया आल्या त्या अशा होत्या की नैतिकतेला स्मरून आता जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे ती बघता त्यांनी राजीनामा दिलाय, त्यांनी या सगळ्यामधून मंत्रिमंडळातनं बाहेर राहणं पसंत केलेलं आहे. आणि असं असताना दुसरीकडे ते स्वतः मात्र हे मान्य करायला तयार नाहीत. सत्सद्विवेक बुद्धी आणि वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा देतो असं ते म्हणतायत. त्यांना ते असंवेदनशील आहेत का या प्रकरणाकडे? ते त्यांच्यावर जे काही आरोप होत आहेत त्याच्याविषयी ते काही बोलणार आहेत का? हा सगळा महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर वारंवार त्यांच्यावर आरोप होत आहेत की त्यांनी वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सगळ्या इतर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराड वर जे आधी फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होता आणि इतर कुठले हत्येसंदर्भातले गुन्हे दाखल नव्हते, तर हे सुद्धा मंत्री असल्यामुळे धनंजय मुंडे आणि त्यांचा तो निकटवर्ती असल्यामुळे झालं असा एक आरोप होतोय. आता तर अजून एक गोष्ट पुढे येते की धनंजय मुंडे यांच्या सातपुडा या निवासस्थानी खंडणी संदर्भातली एक बैठक झालेली होती. जर अशा काही गोष्टी पुढे येत असतील तर अर्थात त्यात तथ्य किती आहे हेही बघणं महत्त्वाचं आहे, पण जर तथ्य आढळलं, काही त्याचे पुरावे आढळले तर त्यांना सहारोपी करा अशी मागणी मात्र आता जोर धरते आहे.